News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जिथे बाबासाहेब उभे तिथे नावही त्यांचंच असावं, अहिल्यानगरची हक्काची मागणी. पुतळ्याची उभारणी झाली, आता नावाने इतिहास लिहायची वेळ. अहिल्यानगर शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलेला असून याचा लोकार्पण सोहळा सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या ऐतिहासिक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा उभारणी समिती अहिल्यानगर शहर यांनी एक मनापासूनचा प्रस्ताव महानगरपालिकेकडे मांडला आहे. या प्रस्तावात समितीने अत्यंत नम्र पण ठामपणे या चौकाचे नाव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असे करण्यात यावे अशी विनंती केली आहे. तसेच या नावाचा भव्य फलक चौकातील उड्डाणपुलाच्या भिंतीवर लावण्यात यावा ही सुद्धा मागणी समितीने केली आहे, जेणेकरून हा चौक शहरासाठी गौरवाचं वळण ठरेल. याचबरोबर सध्या या ठिकाणी असलेला अर्धाकृती पुतळा सन्मानाने महापालिकेच्या आवारात हलवण्यात यावा आणि नव्याने उभारण्यात आलेल्या पूर्णाकृती पुतळ्यालाच मुख्य स्थान देण्यात यावे ही विनंतीही संयमी भाषेत समितीने सादर केली आहे. या मागणीला आता शहरातील विविध स्तरातून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून सत्तावीस जुलैचा सोहळा केवळ लोकार्पणाचा नव्हे तर अस्मितेच्या ओळखीचा क्षण ठरणार हे स्पष्ट होत चाललं आहे.
मी नाथाभाऊ आल्हाट, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा जिल्हा अध्यक्ष. आज अ, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याच्या अनावरणासाठी अ, महानगरपालिका आयुक्त यांच्यासाठी आम्ही भेटीसाठी आलो होतो. दुसरं, बाबासाहेब आंबेडकर चौक हे नाव अ, पुलाला देण्यात यावे असा आम्ही प्रस्ताव आयुक्त साहेबांना यावेळेस दिलेला आहे आणि येत्या सत्तावीस तारखेला सर्व महाराष्ट्रातून आणि नगर जिल्ह्यातले असलेले भीमसैनिक सर्व या ठिकाणी सत्तावीस तारखेला पुतळ्याच्या अनावरणासाठी येणार आहेत. त्यानिमित्त मी सर्वांना आवाहन करेल का सत्तावीस तारखेला आपण सर्वांनी हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे. धन्यवाद. जय भीम.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.